चिपळूण तालुक्यातील खडपोली इथं रात्रीच्या सुमारास मुसळधार पावसात मासेमारीसाठी गेलेले तिघ जण पाण्याची पातळी अचानक वाढल्यानं नदीपात्रात अडकले. मात्र योग्य वेळी प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांना घटनेची माहिती मिळताच त्यांच्या नेतृत्वाखाली चिपळूण तालुक्याच्या रेस्क्यू टीमनं तातडीनं धाव घेऊन चार तासांच्या अथक प्रयत्नानं त्या तिघांनाही सुखरूप बाहेर काढलंय. अडकलेल्यांमध्ये संतोष वसंत पवार वय वर्ष चाळीस, त्यांच्या पत्नी सुरेखा संतोष पवार वय वर्ष पस्तीस आणि पुतण्या ओंकार रवी पवार वय वर्ष सतरा, सर्वजण राहणार दळवटणे राजवाडा यांचा समावेश होता. मुसळधार पाऊस असूनही हे तिघं रात्रीच्या वेळी नदीपात्रात मासेमारीसाठी गेले होते. मात्र अचानक पाण्याची पातळी वाढली आणि हे तिघंही नदीपात्रात अडकले. नदीपात्रातील एका बेटावर त्यांनी सुरक्षित आसरा घेतला होता. मात्र या तिघांना तिथून सुखरूप बाहेर काढण्याचा यशस्वी आणि धाडसी कामगिरीमध्ये पोलीस, नगर परिषद, आरोग्य विभाग, महसूल विभाग, महानिर्मिती आणि आपदा मित्र यांचा समावेश होता. मात्र चिपळूण रेस्क्यू टीमनं वेळीच दाखवलेल्या धाडस आणि तत्परतेमुळं ही कामगिरी यशस्वीरित्या पार पडून या तिघांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आलंय.